लग्नानंतर भाऊ बहिणीचे नाते बदलते. लग्न होणार असेल तर या बदलांसाठी स्वतःला तयार करा. लग्नानंतर भावंडांसोबतचे नाते. लग्नानंतर प्रत्येक नाते बदलते. लहानपणापासून एकत्र वाढलेल्या भावंडांमध्येही काही एकासारखे राहत नाही. त्यामुळे लग्नापूर्वी यासाठी स्वतःला तयार करणे गरजेचे आहे. लग्नानंतर नवे नाते निर्माण झाल्यावर ज्या गोष्टीकडे सर्वाधिक दुर्लक्ष केले जाते ते म्हणजे भाऊ बहिणीचे नाते. लहानपणापासूनच एकमेकांच्या उणीवा आणि गुपिते माहीत असूनही, एकत्र भांडण खेळणे असे असूनही काही काळानंतर भाऊ बहिणीचे नाते नात्यांचेच होऊन जाते. याचे सर्वात मोठे कारण लग्नानंतर एकमेकांकडून वाढलेल्या अपेक्षा असू शकतात. त्यामुळे लग्नापूर्वी या गोष्टी नीट समजून घेणे चांगले, जेणेकरून लग्नानंतर भावंडांसोबतचे नाते घट्ट ठेवण्यासाठी योग्य ती पावले उचलता येतील. जर तुमच्या जोडीदारा तुमच्या भावंडासोबत चांगला जमत असेल तर ही गोष्ट लग्नानंतरही भावंडांना तुमच्याशी जोडून ठेवण्याचे काम करते. नाती पूर्वीपेक्षा अधिक घट्ट होतात. पण दुर्दैवाने नेमके उलटे आहे. जर तुमचा जोडीदार आणि भावंडे यांच्यात एकमेकांबद्दल नकारात्मक भावना असतील तर यामुळे तुमचे बॉन्डिंग देखील बिघडू शकते. बरेच लोक त्यांच्या समस्या आणि वैयक्तिक समस्या त्यांच्या जोडीदारासह त्यांच्या भावंडांसोबत शेअर करणे टाळतात. याशिवाय कौटुंबिक नाटकाचा भाग होण्यापासून वाचण्यासाठी भाऊ बहीण अनेकदा काही गोष्टी उघडपणे सांगत नाही. आपण सर्वजण लहानपणापासूनच आपल्या भावा-बहिणीसोबत अनेक गोष्टी भांडत असतो, मोठे होतो. अनेक वेळा पालकांकडून तक्रार असते की त्याला माझ्यापेक्षा जास्त किंवा चांगल्या गोष्टी मिळाल्या, पण लग्नानंतर हा फरक मत्सरात बदलतो. त्यामुळे नातेसंबंध बिघडू शकतात. त्यामुळे लग्नानंतर भावा-बहिणीशी बोलताना त्यांना कोणत्याही प्रकारे कमीपणा वाटू नये हे नेहमी लक्षात ठेवा. लग्नानंतर भाऊ बहिणीच्या एकमेकांकडून अपेक्षाही वाढतात. तुमची खरी परिस्थिती समजून घेतल्याशिवाय तो तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करू शकतो. विचार करा की आपण त्यांच्यावर मुक्तपणे खर्च करू शकता. कौटुंबिक सुट्टीची योजना करा. याशिवाय लग्नापूर्वी खूप जवळ असलेले भाऊ बहीण अनेकदा लग्नानंतरही एकमेकांकडून तशीच अपेक्षा ठेवतात, परंतु नवीन कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे एकमेकांसाठी नेहमीच राहणे कठीण होऊ शकते. जर तुम्ही आणि तुमचा भावंडे एकाच शहरात राहत नसाल तर तुम्हाला कदाचित मजकूर संदेश किंवा फोन कॉलवर संवाद साधण्याची सवय असेल, परंतु जेव्हा तुमच्यापैकी कोणी लग्न करत असेल किंवा नवीन विवाहित जीवनाचा आनंद घेत असेल तेव्हा तुमचे दैनंदिन संवाद कमी होत जातात. त्यामुळे बॉन्डिंग मजबूत ठेवण्यासाठी आठवड्यातून एकदा तरी एकमेकांशी बोलण्यासाठी वेळ काढणे गरजेचे आहे.